आज आठ मार्च आहे, महिला दिन, आणि प्रत्येकजण असं म्हणतं की महिलेने सुंदर असलं पाहिजे, परफेक्ट असलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तिने शंभर टक्के आपले दिले पाहिजेत. परंतु आपण जाणून घेऊया ह्या महिलांकडून जे वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला वाहत आहेत आणि रोजच्या रोज एक नवीन बॅरियर तोडून त्या जगाला सामोरं जात आहेत. आपण त्यांना विचारू एखाद्या महिलेने कसं असलं पाहिजे. मग काय वाटतं, एका महिलेने कसं असलं पाहिजे तुमच्या हिशोबाने?
अ, एका महिलेने स्ट्रॉंग असलं पाहिजे आणि स्वतःचे विचार मांडता आले पाहिजेत. ॲक्च्युली असं असते, काही वेळेस महिला खूप अ, खूप घाबरून राहतात, काही गोष्टी सांगत नाही, सांगायला विचार करतात. ठीक आहे, विचार करणं it's okay, but त्या कुठल्या गोष्टीचा विचार केला पाहिजे हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर अ, शरीराविरुद्ध म्हटलं गेलं, जाड बारीक it's not म्हणजे important, not important that time की तुम्ही कसे आहात, जाड आहात, बारीक आहात, तुमचं डोकं काय बोलते, तुम्ही किती हुशार आहात, तुम्ही कुठल्या कामात हुशार आहात, हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्ही दिसण्यावरती पण नाही, गोरं काळं अ, किंवा अ, कोणाला काही असं कोणी कॉम्प्लिमेंट देते ठीक आहे, पण ते कुठल्या वेने कॉम्प्लिमेंट देते ते पण जास्त इम्पॉर्टंट आहे. हे प्रत्येक गोष्ट सगळ्यांना कळली पाहिजे आणि अ, हे कळलं तर मस्त लाईफ सॉर्टेड आहे. <laughs>
आज मॅम तुम्ही वयाचा इतका मोठा एक पल्ला गाठलेला आहात आणि आज तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात, अगदी हे म्हणजे समाजामध्ये अजून पण एक्सेप्टेड नाहीये की पोलीस आणि महिला, अजून पण विरोध होतो. तर काय सांगाल, कसं असलं पाहिजे एखाद्या महिलेने?
अ, महिला आज प्रथम मी सर्व महिलांना आधी महिला दिनाच्या शुभेच्छा देते. अ, मी आम्ही नेहमीच बघतो म्हणजे पोलीस खात्यामध्ये ड्युटी करताना की महिला ज्या येतात म्हणजे खूप त्यांना त्रास होतो, छळवणूक वगैरे असे प्रकार जे घडतात त्याच्यावर म्हणजे प्रथम महिलांनी हे सक्षम असायला पाहिजे, स्वावलंबी, जेणेकरून दुसऱ्यावर आम्ही ज्या त्यांच्या घरातील नवरे पती वगैरे जे त्यांच्यावर अन्याय करतात त्याच्यामुळे त्या आपल्या पोलीस स्टेशनकडे येतात, त्यामुळे आम्ही रोजच बघत असतो. पहिल्यांदा त्यांनी स्ट्रॉंग असावं, सक्षम, हां, सक्षम असावं. सक्षमता हीच त्यांची सुंदरता आहे.
अं, महाराजांनी जशी ओळख सांगितली होती प्रत्येक महिलेची, काय सांगाल, कसं असलं पाहिजे महिलेने?
महिलांनी स्ट्रॉंग असलं पाहिजे आणि कोणताही वाईट प्रसंग वगैरे काही आला तर तिथे आपण स्वतः खंबीरपणे उभं राहून त्याला प्रतिउत्तर दिलं पाहिजे.
महिलांनी नाजूक नसलं पाहिजे.
नाजूक नसलं पाहिजे, कारण की आताची युग असं आहे की नाजूकपणा इथे चालत नाही, त्यामुळे स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे.
नाही नाही मॅम, बोलावं लागेल. सुंदरतेच्या बाबतीत मॅम काय सांगाल, महिलांनी किती सुंदर असलं पाहिजे?
आज महिला दिन, सगळ्यांना माझ्याकडून आज महिला दिनाच्या म- प- पहिल्यांदा तर खूप साऱ्या शुभेच्छा. महिला ही म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातली एक महत्त्वाचा भाग आहे. महिलांनी महिला ही आज म्हणजे त्याच्या याच्यातली एक भाग आहे. तिने अ, स्त्री म्हणजे एक त्याग आहे, प्रेम आहे, कणखरपणा आहे आणि स्त्रीमध्ये प्रेरणा पण असते. तर ती म्हणजे प्रेरणा म्हणजे मुलगी अ, एक महिला आई असते. आई ही मुलांसाठी त्याग करते, पत्नी ही आपल्या प पतीसाठी प्रेरणा देते आणि अ, समर्पण हे आपल्या भावासाठी किंवा लहान बहिणीसाठी असतं. त्यामुळे महिलेने ऑलराऊंडर असावं, की नाजूक असावं, कणखर असावं आणि अ, सर्व गुण संपन्न असावं महिलांनी.
मग तुम्हाला विचारते की एक शेवटचा प्रश्न, एकदम छोटंसं. आता तुम्ही नाही नाही आज एक थोडंसं थोडंसं मॅम तुम्हाला बोलावं लागेल की आता सगळे म्हणतायत की आता सगळ्यांनी एक वेगवेगळ्या डेफिनेशन दिल्या महिलांच्या, तुम्हाला काय वाटतं कसं असलं पाहिजे एखाद्या महिलेने?
आज महिला दिनानिमित्त मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि महिलांनी नाजूक किंवा रडणं मुस नाजूक राहणं असं अजिबात चालत नाही. त्यांनी स्ट्रॉंग राहिलंच पाहिजे असं आज का आजच्या काळात.
सगळे म्हणतात की सुंदरच असलं पाहिजे एखाद्या मुलीने.
असं काही नाही, म्हणजे सुंदरतेवरच हे चालतं असं काही नाही. प्रत्येक कुठलीही कला असू दे, पण ते स्ट्रॉंग असलंच पाहिजे.
धन्यवाद मॅम. तर आज महिला दिनानिमित्त आम्ही बोळींज पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत आणि ह्या महिलांशी आम्ही बोललो. हा एक पोस्ट आहे ॲप्रिसिएशनचा. आज महिला दिन आहे आणि आपण प्रत्येक महिलेला म्हणजे आई असो किंवा शिक्षिका असो किंवा डॉक्टर असो, आपण प्रत्येकाला एक ॲप्रिशिएशन देतो, परंतु आपण त्यांना हे सांगायला विसरतो की त्यांनी कसं असलं पाहिजे. कारण आज पण ब्युटी प्रोडक्ट्स तुम्हाला हे शिकवतात की तुम्ही चेहऱ्याने किती सुंदर होऊ शकता, परंतु परंतु कोणी तुम्हाला हे शिकवत नाही की तुम्ही मनाने किती सुंदर असलं पाहिजे. आणि आज ह्या महिलांनी आपण ज्या वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने काम करतायत, समाजाशी रोज एक लढाई लढतायत, त्यांनी आपल्याला सांगितलंय ते कसं असलं पाहिजे. त्यामुळे ब्युटी प्रोडक्ट्स वापरा, त्याच्याने तुम्ही सुंदर तर व्हाल, परंतु ह्यांच्याकडून जी शिकवण घ्याल ती आयुष्यभर राहील. धन्यवाद.